कुणी आरे म्हटलं तर आम्ही कारे म्हणणार. माझी सुरुवात आरेला कारे आहे, त्याच्यामुळे तुम्ही मी म्हणतो म्हणल्यावर तुम्हाला म्हणावंच लागेल ना. फक्त त्याच्यामध्ये कारण नसताना कुणाला अंगावर घ्यायचं नाही, पण कुणी अंगावर आलं तर मग शिंगावर घ्यायला पण मागं पुढं बघायचं नाही या पद्धतीनं. कारण आम्ही कुणाच्या नादी लागत नाही, दुसऱ्यांनी पण कुणी आमच्या नादी लागू नये. पण नादी जर लागलाच तर मग काय करायचं? मग मी आता सांगितलं तशा पद्धतीनं करावं लागेल. अर्थात हे सगळं करत असताना कायदा, नियम, संविधान ह्याचं कुठेही उल्लंघन होऊन द्यायचं नाही टीव्हीवाल्यांनो.
नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपल्या राज्य मंत्रिमंडळातले सामाजिक विभागाचे मंत्री संजय शिरसाट यांनी बोलण्याच्या ओघामध्ये, कारण कार्यकर्ते समोर आहेत, खूप मोठा मॉब जमलेला आहे, तर त्यानंतर बोलण्याचं भान राहत नाही बऱ्याच जणांना आणि तसा भावही नसतो की कुणाला दुखवायचं असेल. पण जेव्हा कॅबिनेटमध्ये चर्चा होते आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही पक्षाचे उर्वरित लोक तुम्हाला निर्देश देतात की जरा सांभाळून बोला, चुकीचं बोलू नका, तरी सुद्धा संजय शिरसाट असं का म्हणतात असा प्रश्न आज मुख्यमंत्र्यांनाच पडला असेल. संजय शिरसाट यांनी असं सांगितलं की सामाजिक विभागाकडनं विद्यार्थ्यांसाठीची जी वसतिगृह आहेत त्याच्यासाठी तुम्ही कितीही अनुदान मागा, पाच कोटी मागा, दहा कोटी मागा, हा संजय शिरसाट तुम्हाला मंजूर करून देईल. नाही दिलं तर मी माझं नाव बदलून ठेवेल. आणि ते सांगत असताना ते पुढं असं म्हणाले, एक क्षण थांबले ते तिथे आणि असं म्हणाले की असा पैसा द्यायचा आपल्या बापाचं काय जातंय, हा तर सरकारचा पैसा आहे. आणि मग तिथे असलेले लोक त्यांच्या आधीच्या त्या वक्तव्यावरती हसले. या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी, काँग्रेस पक्षाचे साजिद पठाण असं कोणीतरी आहेत, ते असे तीन चार जबाबदार लोक त्या डायसवरती आहेत. आणि गंमत अशी आहे की संजय शिरसाट यांनी त्याच कार्यक्रमामध्ये पुढे अमोल मिटकरी यांना जपून बोलण्याचा सल्ला दिला. हे फार आश्चर्यकारक आहे की जेव्हा अमोल मिटकरींना संजय शिरसाट सल्ला देतात की जे संजय शिरसाट हे अलीकडच्या त्यांच्या कृतीमुळं त्यांच्या बेडरूममध्ये सापडलेल्या कथित नोटांच्या बंडलांच्या बॅगमुळे चर्चेत आहेत. बरं, संजय शिरसाट यांना नावं ठेवावी तर तिकडे एका पक्षाचे प्रमुख असलेले श्री अजित पवार यांनी आपल्या कार्यकर्त्याला अजब सल्ला दिलाय. ते असं म्हणाले आपल्या कार्यकर्त्यांना की आरेले कार म्हणायला शिका. आणि मी स्वतःच म्हणजे तुम्ही काय म्हणजे मीच तुमचा पक्षप्रमुख आहे आणि मीच आरेला कारे म्हणतो तर तुम्ही पण तेच करणार, म्हणजे आरेला कार करा असं ते म्हणाले. आणि तसं म्हणताना पुढे ते असं म्हणाले की तुम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये राहा. त्यामुळे आपण एक काम करूया, आधी श्री संजय शिरसाट काय म्हणाले आणि त्याच्या बरोबरच श्री अजित पवार काय म्हणाले, हे दोघंही आपण काय म्हणालेत आणि त्यातनं काय संदेश गेला ते समजून घेऊ. आता हे ऐकलं तुम्ही. आता बघा काय आहे की राज्य मंत्रिमंडळातले मंत्री, म्हणजे मी तर म्हणालो होतो की श्री माणिकराव कोकाटे यांचं कृषी मंत्री म्हणून काम इतर कोणत्याही कृषी मंत्र्यापेक्षा तुलनेनं चांगलं होतं त्यांची तुलना करतात. आपल्याला तुलना काही वसंतराव नाईकांबरोबर आणि शरद पवारांच्या बरोबर करायची नाही, ते विजनरी नेते आहेत. पण मग असं असून सुद्धा माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा जेव्हा संदर्भ आला त्या प्रत्येक वेळेला मी म्हटलेलं आहे की अजित पवार हे सुद्धा असंच वादग्रस्त वक्तव्य करत होते. भलेही त्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळावरती जाऊन प्रायश्चित्त केलं असलं तरी अजित पवारांची ख्याती असंच बोलण्यासाठीची आहे. भलेही त्यांच्या मनात काही भाव नसेल, पण अशा पद्धतीची वादग्रस्त वक्तव्य करणं, त्याच्यानंतर वारंवार खुलाशाची वेळ येणं हे घडलेलं आहे अजित पवारांच्या बद्दल. आणि आता शिवसेनेतले हे जे मंत्री बोलतायत, सातत्यानं बोलतायत, तर मग याचा अर्थ असा नाही का होत की जेव्हा कॅबिनेटमध्ये चर्चा झाली आणि तुम्हाला शेवटची संधी दिली आहे की इथून पुढे वादग्रस्त वक्तव्य तुम्ही करू नका, त्यानंतर सुद्धा ही वादग्रस्त वक्तव्य होतायत, झाली आहेत. आणि जर सुषमा अंधारे असं म्हणत असतील की बेताल बोलणाऱ्या संजय शिरसाट यांचा राजीनामा कधी, तर तो विरोधकांसाठीचा आयतं कोलीत आहे. एवढं मोठं मॅन्डेट मिळाल्यानंतर ज्या गोष्टीची चर्चा व्हायला हवी त्या गोष्टीऐवजी बाकीच्याच नसत्याच गोष्टीची चर्चा का होते, त्याचं कारण मला जे सापडलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो. आपल्याकडच्या राजकारणाचा जो प्रचलित पिंड आहे तो बदलायला तयार नाहीये, हे त्याचं कारण आहे. बघा, केंद्रीय मंत्री म्हणून आपल्या नाशिकमधनं ज्या आरोग्य विभागाचं काम बघायच्या भारती पवार, त्या सोबर डॉक्टर आणि अशी प्रतिमा असलेली व्यक्ती उच्च विद्याविभूषित, त्याचा अर्थ असा नाही की प्रत्येक उच्च विद्याविभूषित असंच वागेल. आपल्याकडचा राजकारणाचा पिंड साधारणपणे असा आहे की जो जास्त काळ निवडून येतो, ज्याचा जनसंग्रह खूप अधिक आहे असा सर्वसाधारण समज आहे, अशा व्यक्तीला मंत्री करा. तो कितवी पास आहे, तो कितवी पासचा मुद्दा आला की लगेच वसंतरावांचा, आपल्या सांगली जिल्ह्यातले माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचा संदर्भ दिला जातो की वसंतदादा हे अल्पशिक्षित होते तरी सुद्धा वसंतदादांनी खूप उत्तम पद्धतीनं राज्यकारभार चालवला. माझ्या मते वसंतदादा हे अपवादात्मक शहाजूक असलेलं उदाहरण आहे. वसंतदादा हे उपजत शहाणी माणसं जी असतात त्यापैकी एक होते.
वसंतदादांनी स्वतंत्र संग्रामाच्या लढ्यामध्ये भाग घेतला होता, तेव्हाच्या काँग्रेसचे ते नेते होते. आताचे प्रादेशिक राजकीय पक्ष आणि काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टीचे नेते यांच्यामध्ये मूलभूत फरक हा तो आहे की तेव्हाच्या संस्कारित असलेल्या पिढीतनं आलेले नेते आणि आजचे नेते याच्यामध्ये जो जमीन आणि आसमान इतका फरक आहे. त्यामुळं मुळामध्ये मंत्री करण्यासाठीची ही जी पात्रता आहे की तुमचं शिक्षण किती आहे, ह्यापेक्षा तुम्ही किती वेळेला निवडून आलात, तुमचा पक्षाला किती उपयोग आहे, तुम्ही कोणत्या जातीचे आहात, तुमच्या कोण तुम्ही कोणत्या प्रदेशात येतात, हे जे आपल्याकडचं ह्यासाठीचं लागलेलं तर्कट आहे ना, त्या तर्कटात खरा दोष आहे. तो तो तर्कट ते तर्कट जोपर्यंत दूर होणार नाही ना तोपर्यंत हे असेच मंत्री आपल्याला लाभतील. उदाहरणादाखल मी तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी शरद पवारांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यांची चर्चा कधी ऐकली का? किंवा विलासराव देशमुखांनी काहीतरी वादग्रस्त वक्तव्य केली आहे, कृती केली असेल, म्हणजे जेव्हा सव्वीस अकराचा बॉम्बस्फोट हल्ला झाला त्याच्यानंतर ते आपल्या चिरंजीवाला रामगोपाल वर्मा ह्या डिरेक्टर बरोबर घेऊन गेले आणि माहिती विभागानंच पाठवलेल्या क्लिपमध्ये ते अडकले. किंवा आर आर पाटलांचं ते बडे बडे शहरों में ऐसी छोटी छोटी बातें होती है, हा हिंदीवर त्यांची नसलेल्या पकडचा जे उदाहरण होतं. असे काही अपवाद वगळता हे लोक हे अशा पद्धतीच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आले तसं झालंय का? पृथ्वीराज चव्हाण हे वैचारिक पद्धतीची मांडणी करताना कदाचित काही प्रमाणामध्ये सत्ताधाऱ्यांना आवडणार नाही अशा पद्धतीची वक्तव्य करत असतील, पण Prithviraj Chavan, Ashok Chavan, Vilasrao Deshmukh, for that matter Devendra Fadnavis, Sharad Pawar ह्या लोकांनी अशा पद्धतीची बेताल वक्तव्य केली आहेत आणि त्यामुळे ते अडचणीत आलेत असं फार कमी वेळेला अगदी अपवादात्मक परिस्थितीत घडलं असेल. सुशीलकुमार शिंदे यांनी सुद्धा भगवा दहशतवादाचा जो टर्म कॉईन केला होता, पी चिदंबरम यांनी भगवा दहशतवादाचा टर्म कॉईन केला होता, ती राजकीय मांडणी होती. आपल्याकडे हे जे गणन स्वरूपाच्या राजकीय नेत्यांना गाव पातळीपासून, मी कुणा आत्ताच्या विद्यमान मंत्र्याबद्दल नाही बोलत आहे, पण गणन स्वरूपाच्या राजकीय कार्यकर्त्यांना पाठबळ नेत्यामुळं मिळालेलं आहे. आणि म्हणून जेव्हा स्वतः अजित पवार असं म्हणतात की आरेला कारक म्हणायला शिका, कारे म्हणायला शिका, तर याचा संदेश काय आहे? कायदा सुव्यवस्था नावाचा जो प्रकार असतो तो मेंटेन करण्याची जबाबदारी ही राज्य सरकारांची आहे. आणि त्या ठिकाणी जर असं मंत्री आणि एका पक्षाचे प्रमुख जर सतत बोलत असतील तर मग तो जो निकष कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये लावला होता की तुम्ही इथून पुढे बेताल बोलाल तर तुमचा राजीनामा घेऊ, आता बघायचं एवढंच आहे की अजित पवार स्वतःच्या त्या वक्तव्याबद्दल काय खुलासा करतात आणि संजय शिरसाट यांची खरोखरच वेगळ्या पद्धतीनं त्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळं त्यांची एकूणच राजीनामा देण्याकडे वाटचाल सुरू आहे का? कारण मी असं म्हटलं होतं की माणिकराव कोकाटे यांच्या त्या कृतीमुळं जर त्यांचा राजीनामा होत असेल तर त्याचा आता अप्रत्यक्ष दबाव हा योगेश कदम यांच्या राजीनाम्यावर किंवा मंत्री संजय शिरसाट यांच्या राजीनाम्यावरती साठी एकनाथ शिंदे यांच्यावरती आलेला तो दबाव आहे. म्हणून हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येने आमचे व्हिडिओ बघत आहात त्याबद्दल thank you so much.